Hello friends, welcome to our channel Grace sunshine vlogs. आज आपण बघणार आहोत जेवणाची चव वाढवण्यासाठी काही किचन टिप्स. तर मी आपणास वीस किचन टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जेवणाची चव वाढवण्यासाठी वीस वीस किचन टिप्स बघणार आहोत आपण. पहिली टीप आहे, डाळ किंवा तांदळाला कीड लागण्यापासून जपण्याकरिता त्यात कडुलिंबाचा पाला घालावा किंवा डाळ तांदळास बोरिक पावडर चोळून मग भरावे. दुसरी टीप आहे, दुधाला विरजण लावताना दुधात थोडीशी तुरटी फिरवावी, जेणेकरून दही घट्ट होते. तिसरी टीप आहे, भाज्यांमध्ये मीठ शेवटी घातल्यास भाजीतले लोह म्हणजेच आरे आयर्न टिकण्यास मदत होते. चौथी टीप आहे, भेंडीची भाजी शिजवताना त्यात चिंचेचे बुटूक किंवा दोन चमचे दही घातले तर भेंडीची भाजी चिकट होत नाही. पाचवी टीप आहे, पुऱ्यांसाठी कणिक भिजवताना जर कणकेत चिमूटभर साखर घातली तर पुऱ्या बराच वेळ फुगलेल्या राहतात आणि मऊ देखील होतात. टीप नंबर सहा, रात्री छोले भिजत घालताना जर त्यात मूठभर हरभरा डाळही घातली तर त्यामुळे छोले छान रसादार आणि दाटही होतात. टीप नंबर सात, किचन ओट्यावर लिंबाच्या रसाचे पांढरे डाग पडल्यास त्यावर आल्याचा तुकडा घासावा, जेणेकरून पडलेले डाग जातील. आठवी टीप आहे, कडीलिंब एकदम बराच आणल्यास शिल्लक राहिलेला राहिला की सुकतो. अशा कडीलिंबाची पाने तेलात तळून डब्यात भरून ठेवावीत. त्याचा हिरवा रंग कायम राहतो आणि ती बराच दिवस टिकतात. टीप नंबर नऊ, गाजर, टोमॅटो, काकडी, बीट, मुळा अशा भाज्या जुनं, मऊ किंवा सुरकुतलेल्या झाल्यास रात्रभर मिठाच्या पाण्यात घालून ठेवाव्यात. ताज्या आणि टवटवीत होतात. टीप नंबर दहा, कच्ची केळी दीर्घकाळ ताजी राहण्याकरिता थंड पाण्याने भरलेल्या पातेल्यात ठेवावी. साधारण एक आठवड्यापर्यंत केळी टवटवीत राहतात. हे पाणी दररोज बदलावे. टीप नंबर अकरा, गार गाईचे दूध फाटल्यानंतर त्यातून निघालेले पाणी टाकून देऊ नका. उलट त्या पाण्याचा वापर चपाती किंवा पराठे यांचे कणिक मळताना करा. यामुळे चपाती किंवा पराठे जास्त टेस्टी आणि मऊ होतील.
टिप नंबर बारा, कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढविण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग तसेच चव देखील येईल. टिप नंबर तेरा, हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका. हलव्याची चव दुप्पट होईल. टिप नंबर चौदा, प्लेन मिऑनीजमध्ये हिरवी चटणी किंवा टोमॅटो चिली सॉस किंवा बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना मिक्स करून नवीन चवीनुसार डीप तयार करा किंवा स्प्रेड तयार करा. टिप नंबर पंधरा, कोणत्याही प्रकारची क्रीमी आणि भरपूर ग्रेव्ही असलेली डिश बनवण्याकरिता कांदा, टोमॅटो, आले, लसूण आणि काही काजूचे तुकडे पाण्यात पाच ते सात मिनटं उकळा. टोमॅटोची साल काढून टाकल्यानंतर सर्व काही एकत्र बारीक करून चाळून घ्या. जर तुम्ही या बेस सॉस किंवा पेस्टने तुमची ग्रेव्ही बनवली तर तुम्हाला खूप समृद्ध आणि मलईदार ग्रेव्ही मिळेल. टिप नंबर सोळा, आमलेट बनवण्यासाठी अंडी फेटताना त्यात दोन चमचे दूध घाला. यामुळे आमलेट मऊ आणि फ्लफी होईल. टिप नंबर सतरा, मलईमधून जास्तीत जास्त तूप काढण्याकरिता त्यात बर्फ घालून मिक्सरमध्ये फिरवा. यामुळे सर्व लोणी वेगळे होऊन वर येईल आणि मठ्ठा तळाशी राहील. याचा वापर तुम्ही कढी किंवा रवा इडलीचे बॅटर बनवण्याकरिता करू शकता. टिप नंबर अठरा, भोपळ्याचा कोफ्ता किंवा हलवा बनवण्याकरिता पीठ किसून झाल्यावर बाहेर पडणाऱ्या पाण्याने ते मळून घ्या. त्यामुळे पराठे मऊ आणि चविष्ट तर होतीलच, शिवाय आरोग्यदायी होतील. टिप नंबर एकोणीस, झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्याकरिता बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या. टिप नंबर वीस, कोणतीही गोड पदार्थ बनवताना त्यात चिमूटभर मीठ टाका, चव आणखी छान येईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर चला मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye, take care.